नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली मुरबाड पोलीस ठाण्याच्या वतीने सायबर ऑनलाईन फसवणूक व पॉक्सो गुन्हे प्रतिबंधासाठी जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हा कार्यक्रम मुरबाड बस स्थानक तसेच मुरबाड बाजारपेठ परिसरात आयोजित करण्यात आला असून नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी पथनाट्याद्वारे संदेश पोहोचविण्यात आला. या पथनाट्यातून नागरिकांना ऑनलाईन फसवणुकीचे विविध प्रकार, मोबाईल व सोशल मीडियाचा सुरक्षित वापर तसेच अल्पवयीन मुलांवरील अत्याचार प्रतिबंधक कायदा याविषयी सविस्तर माहिती देण्यात आली आहे. या उपक्रमात पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच स्थानिक नागरिक, विद्यार्थी, व्यापारी वर्ग यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. मुरबाड पोलीस ठाण्याचे अधिकारी यांनी सर्वांना आवाहन केले की ऑनलाईन व्यवहार करताना जागरूक राहावे आणि कोणतीही संशयास्पद फसवणूक झाल्यास तात्काळ cyber helpline one nine three zero किंवा cyber crime dot government dot in या पोर्टलवर तक्रार नोंदवावी, असे मुरबाड पोलीस ठाणे, ठाणे ग्रामीण यांनी आवाहन केले. Bureau report, TITWALA news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.